25 डिसेंबर ख्रिसमसचा दिवस आणि सुट्टीचा दिवस. आज फॅमिलीला घेऊन काहीतरी नवीन खायचं या निमित्ताने आम्ही सर्व निघालो होतो नशिराबाद रोडला प्रवीण भरीत सेंटरकडे. आणि हा हा म्हणता प्रवीण भरीत सेंटर या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलो. हिरव्या हिरव्या वनराईत येऊन आम्ही आल्हाददायक असा अनुभव घेतला. पटकन आम्ही एका टेबलाजवळ जाऊन बसलो आणि मेन्यू कार्ड हाताळायला सुरुवात केली. प्रवीण भरीत सेंटरची अनलिमिटेड थाली आम्ही कोणताही विचार न करता मागवली. काळ्यांवरती भाजलेल्या वांग्याचेभरीत येथील वैशिष्ट्य आहे. लहान मुलांना इथे खेळण्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण वातावरण असल्यामुळे इथं येण्याची मजा काही औरच. आता आमच्या टेबलावर केळीची पाने येऊन पोचलेली होती. प्रतीक्षा होती गरमागरम भरिताची. प्रतीक्षा संपलेली होती आणि आमचा पहिला पदार्थ आमच्यापर्यंत येऊन पोचलेला होता. गरमागरम कढी जेव्हा मगमधून आमच्या वाटीत शिरायला लागली तेव्हा त्याचा आलेला सुगंध अप्रतिम होता. तात्काळच भरीत, पुरी, कडण्याची भाकर, पापड, ठेचा, तळलेल्या मिरच्या आमच्या टेबलावर येऊन पोचल्या. कोणताही वेळ व्यर्थ न घालवता आम्ही सर्व करायला सुरुवात केली व आमच्या जेवणाला सुरुवात केली.
प्रवीण भरीत सेंटरचा पहिलाच घास खाता बरोबर एकच शब्द जिभेवर आला, तो म्हणजे वाव.
प्रवीण भरीत सेंटर जी संकल्पना आहे ती कोणाची?
ती माझे मिस्टर वैभव.
अच्छा, नाव काय? ओके. तर मग तुमचं हे भरीत सेंटर कधीपासून सुरू आहे?
आमचं एक महिना झाला तरी चालू करायला 21 नोव्हेंबरपासून चालू केलंय.
अच्छा, बरं. तुमच्याकडे मिळणारे कोणकोणते फूड आयटम्स आहे?
आमच्याकडे भरीत, भाकरी, पुरी, कढी, ठेचा, शेवभाजी हे मिळते.
ओके. पण स्पेशालिटी कोणती तुमची?
स्पेशालिटी आमची भरीत.
अच्छा.
खान्देशीभरीत तुम्हाला इथे खायला मिळेल.
खान्देशीभरीत. बरं, तुमच्या भरीतचं वैशिष्ट्य काय?
अगदी काड्यांवर ताजे भाजलेले आणि एकदम चविष्ट स्वादिष्ट अशी चव तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
ओके. अच्छा.
अशी खूप छान भरीत आमच्याकडे मिळते. आणि खास म्हणजे या निसर्गरम्य वातावरणामध्ये शेतामध्ये भरीत खाण्याचा जो आनंद आहे तो अप्रतिम शब्दामध्ये आपण वर्णन करू शकत नाही आणि ग्राहकांची पण डिमांड खूप आहे.
बरं. हां हां. बरोबर. Very good. प्रतिसाद कसा आहे?
खूप छान आहे.
अच्छा.
फर्स्ट डेलाच आम्ही जेव्हा ओपनिंग केली तेव्हाच आम्हाला प्रतिसाद इतका छान मिळाला की आणि आता तर खूपच चालू आहे प्रतिसाद.
हां हां. अच्छा. तुमच्या अनलिमिटेड भरीत थालीमध्ये काय काय मिळते?
अनलिमिटेड थालीमध्ये भरीत, पुरी किंवा भाकरी घेऊ शकता तुम्ही.
भाकर कोणती?
कळण्याची किंवा बाजरीची.
ओके.
आणि कढी आहे, ठेचा आहे आणि पापड आहे आणि सॅलड अनलिमिटेड. म्हणजे एक पर्सन किती खाऊ शकतो.
अच्छा. आणि या व्यतिरिक्त कोणकोणतं?
या व्यतिरिक्त आमच्याकडे शेवभाजी आहे
हुरडा पण आहे
हं, हं.
आणि आमची स्पेशालिटी हुरडा.
हुरडा सध्या.
शनिवार
सॅटरडे आणि संडे.
अच्छा. हुरडा पार्टीबद्दल सांगा आपल्याला.
ॲक्च्युली आम्ही आत्ताच 15 दिवसापासून हुरडा चालू केलेला आहे, तर त्याचा पण आम्हाला प्रतिसाद खूप छान मिळतो.
बरं.
आणि सध्या हुरड्याचा सीझन आहे, तर इतर ठिकाणी जसं हुरड्याच्या पार्ट्या होतात तर आपल्या खानदेशात पण करायला पाहिजे. आजपर्यंत कुणीच हा प्रयत्न केलेला नाहीये.
अरे वा.
त्यासाठी आम्ही विचार केला की आपण हुरडा पार्टी पण करूया, म्हणजे आपल्या लोकांना त्याचा आनंद घ्यायला मिळेल.
गुड गुड.
आणि तो फक्त आम्ही सॅटर्डे संडे ठेवलेला आहे.
अच्छा ना. खूप नाविन्यपूर्ण संकल्पना आहे मॅडम.
हां, पार्टीज,
हो.
फॅमिली पण होतात, फॅमिलीचे पण पार्टीज होतात, किटी पार्टी होतात, बर्थडे पार्टीज होतात,
बर्थडे पार्टी होतात,
ओके.
असे खूप सारे फ्रेंड सर्कल पण येतात, गेट टुगेदर.
गेट टुगेदर वगैरे, मुलांचे मुलींचे गेट टुगेदर, College girls.
कॉलेज. अच्छा.
अच्छा, गुड गुड गुड. चला, आजचं भरीत आम्ही आज खाल्लं, खूप सुंदर होतं, स्वादिष्ट होतं. आमच्या फॅमिलीने खूप एन्जॉय केला आणि भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
या ठिकाणचे वातावरण सुद्धा खूप सुंदर असल्यामुळे आम्ही इथल्या वातावरणाचा सुद्धा मनापासून आनंद घेतला.
मित्रांनो, आम्ही हॉटेल प्रवीण इथे येऊन भरताचा खूप सुंदर असा आस्वाद घेतलेला आहे. नशिराबाद आणि जळगाव या महामार्गावर असलेले हे प्रवीण भरीत सेंटर प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूचं लक्ष केंद्रित करत आहे. रविवारी आणि शनिवारी इथं हुरडा पार्टी केली जात असते. तुमच्या मित्रमंडळी, ऑफिस स्टाफ किंवा किट्टी पार्टी आणि त्याचप्रमाणे वाढदिवसाच्या पार्ट्या ते इथं स्वीकारतात. चला तर मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत
पोहोचण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक, शेअर व कमेंट करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.